अरे उशीर तुक्याला. गाव देवा ये लवकर ये लवकर, अरे उशीर तुक्याला.
सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, देव एवढ्या वर्षाने आलाय, ऐका, ताल करील त्यापेक्षा थोडं मागं सरका. हो देवा, देवा आनंदाने यायचं, थोडं मागं सरका ना, थोडं थोडं जागा दे, देवाला खेळू दे. गाणं
धावत पळत गाव देवा धावत पळत.
आता सर्वांना विनंती आहे, येशी मोकळ्या करा, नाहीतर बघा येशी मोकळ्या करा. गावदेव कुला पाहिजे ना गावदेवी, म्हणून आपली कुलदेवी तीच, गावदेवी तीच, पण रूप आलं गे.
हो.
चल देवा पूर्ण येस कुलीकर घे भंडारा घे त्याला.
गाव देवा ये लवकर ये लवकर, अरे उशीर तुक्याला. गाव देवा ये लवकर ये लवकर, अरे उशीर तुक्याला.
हे पण झालं आलं, बरोबर आलं ना. देवा बोला कोण आलेत, बोला कोण आलेत आपण? आनंदाने आलेत ना? आनंदाने आले त्यांना येशी होण्या तोपर्यंत. बोला बोला, सांगाल का आम्ही कोण आलेत? हा, हसू नका, हसू नका,
त्याच्यासाठी जागा सोडून बसा, मागा सांगितलं तुम्हाला.
घ्या गाणं.
आला ग आला माझा गाव देवाला, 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 आला ग आला.
सोनारे परिवार पैसा वसूल का? अजून वसूल करायचा का? आता जर कमी देणार आहे तरी आपण वसूल करू. <laughs>
कमीने वाढून घ्यायला पाहिजे.
घ्या गाणी, चल घ्या. पैसा वसूल झाला माझ्या गोंधळ बोलला तर. एक एक रुपया खर्च केला आपण, किती? एक एक रुपया खर्च केलाय, सगळं वसूल झालं पाहिजे ना.
एक एक हो.
दवाखान्यात घालवायचं नाही, बाहेर बाबा लोकांना घालवायचं नाही, आपल्या देवासाठी घालवायचं. म्हणून एकदा टाळ्या देवासाठी घालवा आपण, पक्का घालवा. घे गाणं.
माझा गाव देवाला, माझा गाव देवाला.
वेताल वेताल वेताल.
आले व्यातळ व्यातळ रे, आले व्यातळ व्यातळ. व्यातळ व्यातळ रे, आले व्यातळ व्यातळ. आले फोडून पातळ रे, आले फोडून पातळ. आले फोडून पातळ रे, आले फोडून पातळ.
काय? अहो बंद केला तुम्हाला कोणी नाही बंद केला. बालक मालक मालक चालक मालक संघटना इकडे या. पहिली गोष्ट लक्षात ठेवा,
देवा शांत हो, शांत देवा.
ऐका, कोणत्याही शक्तीला कोणत्याही देवताला बांधण्याची ताकद कोणामध्ये नसते. चुकी काय असते? आता तुम्ही कोण आहेत? सोनारे, बरोबर आहे. तुमच्या गादीचा मालक कोण आहे? चेडा. कोण आहे? चेडा. कोणता चेडा आहे? मग चेडा पुरणपोळीवर राहील का? चेड्याला पुरणपोळी लागते का तिखट लागते? हा, कसं काय? आपला चेडा आहे हा, तिखटाचा आहे गोडाचा आहे माहित नाही. आपल्या याला जर मानपण दिलं नाही, माझं म्हातारा देत आलं कोंबडा, काय आलं? कोंबडा. आता तुम्ही कोंबडा नाही देता, त्याला शाकाहारी बनवलं समजा, तो मदत करेल का तुम्हाला? तुम्हाला काय वाटेल? देव बांधलं काय वाटेल? आता आपण मालकरी झालो. काय आलो? मालकरी झालो. पण देव आहे तसंच येत ना, देव का मालकरी झालेत का? देवाला गोड आहे आपला, पण पहिलं पाऊल हा आहे ना, ताल नाही करायचं. देव आलेत ना, ताल नाही. मग एवढे दिवस कुठे होते? किती फिरवलं झाडाला? किती फिरवलं? सापडला कोणाला? पण त्याची मालकीन उभी आहे अजून. मालकिनीला विचारलं तुम्ही घे कालिका,
रामशरातीला कालिका जातीला, आमशरातीला कालिका जातीला, शिष्य गोरी भक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा कोण घेईल तुझ्या रक्ताचा, शिष्य गोरी भक्ताचा कोण घेईल तुझ्या रक्ताचा.
चाल लवकर दाखव रूप तुझा. आता माझ्या वेताला जर अडवतोय, आता तुझा रूप दाखव. कशी उभी आहे, कशी उभी आहे दाखव. ताल करू नको. चुकी झाली आमची, आम्ही मान्य करतो. सोनारेवारी परिवाराकडून चुकी झाली. कशी रूपात बसले दाखव. कशी आहेस तू? कोण आहे सांग पहिले तू. कोण आहे? कोण आहे?